कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कणकवली तालुक्यातील लोरे नंबर 1 मध्ये सिलिका वॉशिंग प्लांटवर काम करणाऱ्या रमेश राठोड या कामगाराला त्याच्या कुटुंबासह जीवे जाळण्याचा प्रकार घडला. बुधवारी 26 डिसेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजता रमेशाच्या झोपडीसह त्याच्या कुटुंबावर रॉकेल ओतून आगकाडीने पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. रमेशाने दिलेल्या फिर्यादीनुसार विनोद रावराणे, उत्तम राणे यांच्यासह शांताराम रावराणे, चंद्रकांत रावराणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोरे नंबर 1 गावात कामगार कुटुंबाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी रमेश बाबू राठोड यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. बुधवारी मध्यरात्री विनोद भिकाजी रावराणे व उत्तम हरी राणे यांनी आपल्या झोपडीवर दगडफेक करत पत्नी व मुलांवर रॉकेल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केल्याचे या फिर्यादीत म्हटलंय. तसेच राठोड यांच्या प्लेझरचीही यावेळी तोडफोड करण्यात आली. मुलाबाळांसह झोपलेल्या राठोड कुटुंबावर आरोपीने रॉकेल ओतून आगगाडी पेटवून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने राठोड कुटुंबियांना हल्लेखोरांच्या हातातील आगकाडी काढून घेत आरडाओरड केल्यानंतर हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. या घटनेची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून अपर पोलीस अधीक्षक गोयल यांनी घटनास्थळी भेट देत कडक कारवाईचे आदेश दिलेत. दरम्यान या प्रकरणी भांदवी कलम 307, 436, 120 ब, 143, 148, 149, 506 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कुठं पाय पडायचं माझं? आम्ही ना इथलं नाही ना साहेब, हे बघा, आम्ही ना सोलापूरचा आहो. आम्ही पोटासाठी आला इथं गाव सोडून गावाला. तुम्ही जा म्हटलं तर जाणार, काम करा म्हटलं तर करणार, जावा म्हटलं नीट तोंडानं सांगा जावा म्हणून आम्ही जातो. असं मारहाण करू नको आम्हाला. आमचं पण परिवार आहे मागं. इथं तुम्ही मारलं तर आमचं तिकडं कोण बघणार? ते आवाज निघिना झालं तर माझं कंबर धरले. मग माझी मुलगी आली पाठी, मोठी मुलगी तरली ताट कसं करायचं म्हणून तू येऊ नको बाई तिकडे राहा असं म्हटले. आणि ते दरवाजा थांबून अशीच पेट्रोल अंगावर, हे गावन पण ते कपडं अंगावर पेट्रोल, ते बघ पेट्रोल.
आणि हे गडी मला पुढं जा म्हटले तर मी पुढं आली, दादा तुझी पाया पडते रे, तुझी बहिणीसारखी म्हटली, अशी काठी घेऊन दरवाजाला मारले. हां, त्याला मी काय कधी बघितले ना दादा. सोमवारी दोनदा आले ना, सोमवारी दोनदा आले, काल तीनदा आले, म्हणून त्याच्या चेहऱ्यावर मी ओळखले बघ. ते त्याच्यानं कोण नाही ना, तर उद्या हार्ट अटॅक होऊन मेलं तर काय करणार, त्याचा आवाज निघिना झाले.
लोरे नंबर 1 गावामध्ये सिलिका माइन्सचा उद्योग गेली कित्येक वर्ष चालू आहे. या सिलिका माइन्सच्या माध्यमातून लोरे पंचक्रोशीसह कणकवली तालुक्याला सुद्धा आर्थिक लाभ होत असतो. आपण जिथं उभे आहोत त्या पाठीमागे बघितलं तर महेश रावराणे यांच्या मालकीची इथेही वॉशिंग प्लांट आहे. या वॉशिंग प्लांटमध्ये एस्मो ट्रेडिंग येथील सिलिका वाळू जी आहे ती इथं आणली जाते आणि ही वाळू धुण्यासाठी इथं सोलापूर, उस्मानाबाद येथील कुटुंबीय जे आहेत ते इथं काम करतात. रोजंदारीवरती ही कुटुंब काम करतात आणि ह्या वॉशिंग प्लांटच्या अगदीच लगत झोपडी बांधून ही कुटुंब राहत असं आपण बघू शकतो की इथं ही जी झोपडी आहे ह्या झोपडीमध्ये दोन कुटुंब इथं या वॉशिंग प्लांटवरती काम करणारे जे आहेत ते राहतात आणि वॉशिंग प्लांटवरतीच काम केल्यानंतर त्यांच्या कुटुंबासह ते इथं कामगार राहत असतात. काल रात्री 26 डिसेंबर रोजी मध्यरात्री एक गंभीर प्रकार लोरे गावामध्ये घडला. या झोपडीमध्ये राहणारे राठोड कुटुंबीय आहे, या राठोड कुटुंबियांच्या झोपडीवरती हल्ला करून त्यांच्या कुटुंबियांना जीवे जाळण्याचा प्रयत्न जो आहे तो गुंडांकडून झालेला आहे आणि यानंतर राठोड कुटुंबीय अत्यंत भीतीच्या छायेखाली आहे, दहशतीखाली आहे. त्यांचं कुटुंबीय पूर्णपणे दहशतीखाली आहे. खरं पाहता इथं रमेश राठोड यांनी कणकवली पोलीस स्थानकामध्ये फिर्याद सुद्धा दिलेली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक निमित गोयल यांनी पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी यांच्यासह इथं भेट दिली, पंचनामा केला आणि त्यानंतर गुन्हेगारांवरती गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. परंतु काय घडलेली होती घटना, कशा पद्धतीने त्यांच्या कुटुंबावरती मध्यरात्री हल्ला झाला हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत रमेश राठोड आणि त्याची पत्नी आहे. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमच्या कुटुंबावरती काल रात्री हल्ला झाला, काय सांगाल?
काय मी काल ना रात्री आम्ही 10 वाजेपर्यंत जागी होतो. 10 वाजेच्या नंतर आम्हाला झोप लागली. झोप लागली तर चांगली झोप लागली. दगड ना आपटलं वरती, आपटलं तर मी पांघरून झोपली होती. पांघरणं काढून बघितली तर पाठीमागं किती होतं काय बघितले नाही, पुढं 2 होतं, त्याला एकटाला मी ओळखतो. आणि एवढं सांगा ना, दगड टाकायचं, बांबून मारायचं, लाईट सगळं वायर फिर तोडून टाकली आमची. आम्ही आरडा लागले, माझं मुलं आहे रे भाऊ, जाऊ सोड ये दिवस करा म्हणताना करतो काम, नाही तर जातो आमच्या गावी, आम्ही मारू नको आम्हाला असं म्हटलं ना. माय जव्या आई जव्या करून गाळी घातले, घरात येऊन आमच्यावर डिझेल सगळं सांडले. आणि मी पाया पडायला गेली तर मला बांबून मारले, ते दरवाजाला लागले, मला नाही लागले. तर माझं मालक ना खरो खास काल हार्ट अटॅक घेऊन मरणार होतं, त्याची आवाजच बंद झाले. माझी मुली बाळ आम्ही सगळं त्याला धरले. माझी हे मुलगी, मोठी मुलगी, हे मुलगा, आम्ही दोघं नवरा बायको, 5 माणसं होतं आम्ही. 5 माणसाला असं केलं. माझी मोठी मुलगी भिवून घाबरली आहे, ते मुलगीला काय आज झालं तर कोण जिम्मेदार होतं त्याचं.
बरं, ज्यांनी तुम्हाला काल रात्री तुमच्या घरावरती झोपडीवरती हल्ला केला त्यांच्याशी तुमचा कुठला वाद होता का, वैयक्तिक वाद तुमचा?
हां, हल्ला केला. काय नाही, काय नाही, आमचं काय त्याचं आमचं काय संबंध नाही. सोमवारी ना आम्ही गाडी भरत होतं, मग त्या पलीकडचे रामवर एक गडी होतं, त्याला दादागिरी केले. दादागिरी केलं आणि तुझं दिवसभर इथं दिसलं तर तुझा हातपाय तोडणार म्हटलं, हातपाय तोडणार म्हटलं ना. ते 8 वाजता रात्री गबाळ घेऊन गेलं. माझी मुलगी पण सांगत होती माझ्या मालकाला आपण पण जाऊया, राहू नको म्हटले. तर इथं कोण काय करत नाही, जीवन ते आपल्याला सांगा लागले, इथं राहायचं. माझी 2 शाळाची मुलं आहे, एक पोरग पोरगी. एक पोरग बांबरवाडीला जाते, हे पोरगी एक नंबर लोऱ्याला जाते. कुठं रस्त्यावर काय केलं तर त्याची जिम्मेदारी कोण? मुलगी माझी मोठी आहे ना, रस्त्यावर कोण काय केलं, आम्ही राहणार इथं कामावर, मुलं जाणार शाळाला, त्यांची जिम्मेदारी कोण घेणार?
काय सांगशील?
कसे
मला भीती तर वाटते, पण इथे जे आमच्यासोबत असं घडलं त्याच्याबद्दल मी एकच गोष्ट सांगते की त्या माणसांना कधी त्यांना सजा तर व्हायलाच पाहिजे. त्यांना किती पण वर्ष जेलात ठेवा तर ते त्यांचं एवढं राग आलं त्यांना आमच्यावर, ते राग तर जाणारच नाही. पण कधी पण येऊ शकतं ते आमच्याकडे, कुठे पण आम्ही गेला होतो तिकडे पण येऊ शकतात ते.
कधी पण कळणार रागते. हा हा.
लोरे नंबर 1 गावामध्ये काल मध्यरात्री जी घटना घडली होती राठोड कुटुंबियांना जीवे जाळण्याची, ते राठोड कुटुंबीय याच वॉशिंग प्लांटवरती सिलिका वाळू धुण्याचं काम करतात. या वॉशिंग प्लांटचे मालक जे आहेत ते महेश रावराणे. महेश रावणे हे व्यवसायानं जरी वॉशिंग प्लांट ओनर जरी असले तरी ते लोरे नंबर 1 गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत आणि अशा घटनेमुळे लोरे गावाची बदनामी जी आहे ते संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात झालेली आहे. आपल्यासोबत महेश रावराणे आहेत. महेश, काय सांगाल, दोन घटना आहेत, एकतर तुम्ही दोन्ही घटनाकडे कशा बघता? एक तर तुमच्या कामगारांना इथं जी काय आहे ती झालेली मारहाण आणि त्यांना जिवंत जाळण्याचा, कुटुंब असं त्यांच्या जिवंत जाळण्याचा घडलेला प्रकार, आणि त्यासोबतच एक तंटामुक्ती अध्यक्ष लोरे गाव हे खऱ्या अर्थानं बघितलं तर आपण शांततेने नांदणारं, गोकुळासारखं नांदणारं एक गाव, आणि परंतु आता जे काय बघितलं आपण तर वारंवार त्यामध्ये असणारे हे तंटे, काय सांगाल?
आज कित्येक वर्ष ह्या वाळू एस्मो कंपनी वाळू ही 25 वर्ष चालू आहे आणि ह्या पंचक्रोशीत लोकांना रोजगार मिळतो आणि रोजगाराच्या ह्याच्यात आपल्या विभागामध्ये कुठलाही रोजगार नाही. त्यामुळे आणि गावातील शांतता हे 2 वर्ष सतत काही हातावर बोटावर मेजणारे लोक गावात अशांतता चालू करतात आणि कित्येक दिवस यांची काही काही ना चालू असते. आणि काल तर असा भयानक प्रयत्न पडला की आमच्या कामगारांना, ते मुलं शाळेत मुलं आहेत म्हणून मी स्वतः शाळा व्यवस्था कमिटी अध्यक्ष म्हणून आहे, त्याला सांगितलं की तुम्ही शाळेसाठी तुम्ही थांबा आणि शाळा फुकट जाऊ नये ह्या उद्देशाने मी त्यांना थांबवलो. त्या काल त्यांच्या ह्याची इथे येऊन त्यांनी भयानक हल्ला करून आम्ही स्वतः त्यांनी फोन केल्यानंतर मी स्वतः आम्ही हजर राहिलो. आमच्या गावातील सगळे सरपंच बाकी बाकी इतर सगळे लोक वरिष्ठ हे अशा गावात ही वागणूक. आमचा गाव हा लोरे गाव हा नावाजलेला गाव आहे, शांततेचा होता, पण या 2 वर्ष कित्येक 4 लोकांनी हा गावाचं नाव बदनाम करण्यात आले. असं होऊ नये या तंटामुक्ती अध्यक्ष या नात्याने मी सांगतो आणि अशा लोकांवर हे होऊ त्यांच्या कडक कारवाई व्हावी ही आमची विनंती.
एकंदरीतच संपूर्ण तालुक्याला एक अर्थकारण जे काय आहे किंवा फोंडा पंचक्रोशी किंवा फोंडा बाजारपेठेचं अर्थकारण ह्या सिलिका माइन्स उद्योगावरती अवलंबून असतं आणि गेली 25 वर्ष ही कुटुंबीय इथं काम करतायत. मायलकरांच्या डोळ्यातनं पाणी येत आहे.
माझी मोठी मुलगी ना आजारी आहे लई.
अक्षरशः सहृदय माणसाच्या अंगावरती काटा आणणारा प्रकार. कुटुंब पूर्णपणे रात्री गाढ झोपेत असताना त्यांच्या झोपडीवरती दगडाने दरवाजा फोडला जातो, त्यांच्या झोपडीत दोन गावगुंड घुसतात, झोपलेल्या राठोड कुटुंबियांवरती रॉकेल फेकलं जातं, आगकाडी पेटवून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला जातो.
दगड
सुदैव म्हणावं की बालंबाल राठोड कुटुंबीय ह्या जीवे मारण्याच्या हल्ल्यातनं, जीवघेण्या हल्ल्यातून बचावलेले आहेत.
शेजारीला कोण कोण नाही, आम्ही एक बिराड आहोत.
राठोड कुटुंबियांचा कर्ता पुरुष म्हणजे रमेश राठोड. रमेश राठोड हा इथल्याच वॉशिंग प्लांटवरती आपण जिथं मगाशी बघितली होती तिथंच, आणि त्यांची पत्नीसुद्धा इथं काम करतात. रोजगारासाठी, पोटा पाण्यासाठी आलेली ही सोलापूर उस्मानाबाद इथली माणसं, त्यांची ही मुलं शाळेमध्ये शिकतायत. कुठल्याही वादाशी त्यांचा काहीही संबंध नाही. हातावरती पोट असणारी ही माणसं, काय दोष त्यांचा? का त्यांना मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि तो सुद्धा जीवे जाळण्याचा प्रयत्न? सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक पार्श्वभूमी आहे, हा समाजवादी पुरोगामी जिल्हा असं म्हटलं जातं. आत्ताच ह्या मुलीने सांगितलं की ती अजूनही दहशतीखाली आहे, पुन्हा यांच्यावरती हल्ला होऊ शकतो. यांचा काय दोष याच्यामध्ये? यांना संरक्षण कसं मिळणार? ज्यांनी यांच्या घरावरती मध्यरात्री असा भ्याड हल्ला केलाय त्यांना शासन कधी मिळणार? पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय खरं, पुढे काय? गुन्हेगार मोकाटच राहणार आहेत की गुन्हेगारांना पोलीस पकडणार आणि कायद्यानुसार त्यांना जी काय असेल ती शिक्षा सुनावणार आहेत? हे प्रश्न पुढे अनुत्तरितच आहेत. आपल्यासोबत रमेश राठोड आहेत. रमेश, काय सांगशील, रात्री मध्यरात्री तुमच्या कुटुंबावरती असा अत्यंत जीवघेणा असा हल्ला आला आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. भयानक थरार होता, जीवघेणा थरार होता, काय सांगशील त्याबद्दल?
आणि त्यांनी येऊन दरवाजा काढला, दरवाजा काढून आमच्या अंगावर डिझेल राखेल आणून ओतलं.
1 लिटर
बघितलं त्याला आणि ते दुसरं ते तिकडनं मुडकी काढून बघितलं, त्याला चेहरा बघितला आणि तो उत्तम आणि ते खाली पळाले लगेच.
चेहरा जो बघितला तो, आपण जो चेहरा बघितला दुसरा, तो कोण होता?
तो इलो तो इलो तो इलो
इनो होतो, इनो आणि
या हल्ल्यानंतर तुझी मोटरसायकल इथं बाहेर होती,
हो बाहेर
बाहेर होती, इथंच होती.
ती मोटरसायकल सुद्धा त्याच्यावरती सुद्धा काही हल्ला केलाय का?
हो मोटरसायकलवरती ते काय केलं, तिकडनं मारले दगड त्यांनी, परत खाली गेले, खाली जाऊन मग वरती आले आणि ते कोयतानी सगळं मारून सगळं फोडून ठेवलं त्यांनी.
हा, कोयतानं मारलं ते उचलून ते सगळं.
राठोड कुटुंबियावरती हल्ला केल्यानंतर बाहेर पळताना इथं हल्लेखोरांनी रमेश राठोडची ही प्लेजर बाईक आहे, त्या बाईकवरती सुद्धा कोयत्यानं हल्ला केला आहे. त्याचं जे फेरिंग जे आहे ते इथं तोडलेलं आपणास दिसून येत आहे.
एकंदरीतच बघितलं आपण तर हा हल्ला जो आहे तो अत्यंत भ्याड असा हल्ला आणि ह्या भ्याड हल्ल्यातून हल्लेखोरांना काय साधायचं होतं नेमकं? जी हातावरती पोट घेऊन पोटाची खळगी भरण्यासाठी, विधभर पोटाची खळगी भरण्यासाठी हे कुटुंब आलंय, त्यांना मारून हल्लेखोरांना मिळणार काय? भले या हल्ल्यामागची पार्श्वभूमी काही असेल, परंतु कामगारांना जिवंत जाळण्याचा, त्यांना दहशतीखाली ठेवून त्यांच्या रोजगारीपासून, मजुरीपासून वंचित ठेवण्याचा अधिकार ह्या हल्लेखोरांना दिला कोणी? या हल्लेखोरांना कडक शासन हे व्हायलाच हवं आणि यासाठी पोलीस प्रशासन काय करतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्हसाठी लोरे नंबर 1.